एकनाथ महाराज म्हणतात, साठीची बुद्धी नाटी, हाती आली तुझ्या रे काठी, आणि वस वस करुणी लागत असे पाठी, हसू लागली तुला लहान पोरटी. मग सत्तरीची विवंचना, तुला बसलेली जागा उठवेना, आणि उठण्याने चालवेना, चालण्याने बोलवेना. मग चार वीस मिळून ऐसी, तू हिंडशील दाही दिसी, जैशी जलाविन मच्छी, तैसा तू होशील कासावीसी. अरे पाण्यातून मासा वर काढल्यानंतर जशी त्या पाण्याविना माशाची अवस्था तडफडल्यासारखी होते, तशी वयाच्या 80 वर्षावेळी या माणसाची अवस्था होते. नाकातून शेंबूड पडतो, तोंडातून लाळ पडते, कुत्र्यासारखी या माणसाची अवस्था होत असते, तरी या माणसाला कळत नाही. नाकमुख गळू लागले लाळ आणि शेंबूड, आणि श्वानापरी गती झाली, अवघी करतील हाड हाड. तरी या माणसाला कळत नाही. माणूस म्हणतोय घर माझं, दार माझं, बायको माझी, पोरं माझी, पण जगात कोण कुणाचं नाही. अरे धर्मराजा परमात्म्याच्या विमानामध्ये बसून जात असताना एक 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 नातेवाईक वाटेमध्ये मरून पडले. त्यांच्या सोबतीला शेवटी एक कुत्रं आलं होतं आणि त्या परमात्म्याच्या विमानामध्ये बसत असताना कुत्रं सुद्धा सोबत आलं नाही, मरून पडलं. म्हणून येताना काही घेऊन येणार नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही. क्या लेके आया जग में, क्या लेके जाएगा, आणि बंद मुठी करके आया, हात पसर कर जाएगा. मग नवा पुढे दिले पूज्य, तेथेच संपले तुझे गुज्ज, आणि तरीही तू म्हणशील माझ माझ, पण आता कोणी नाही तुझ. एका जनार्दनी दास सांगतो सकळ श्रोते सज्जनास, सोडा या संसाराची कास, आणि धरा धरा सद्गुरूची आस. म्हणून सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. संतांची संगत धरा, सद्गुरूची संगत धरा, चांगल्या माणसांची संगत धरा. याची शिकवण तुम्हाला आम्हाला एकनाथ महाराजांनी दिली, महापुरुषांनी दिली, संतांनी दिली. म्हणून तू काय पण बोल, अरे कसाही बोल, आज घावली तुझी मला नस.
तू काय बी बोल, कसा बी बोल, घावली तुझी मला नस.
गप मुकाट खाली बसर मोहिते गुमान खाली बस, अरे मुकाट्या खाली बसर पोरा गुमान खाली. अरे बोल.
तू काय बी बोल, कसा बी बोल, काय बी बोल, कसा बी बोल, घावली तुझी मला नस.
भारुड घुमतय कसर माझ भारुड घुमतय कस, ही भारुड घुमतय कसर माझ भारुड घुमतय कस.
भारुड घुमतय कस कस माझं भारुड घुमतय कस, भारुड घुमतय कस कस माझं भारुड घुमतय कस.
लग्नाच्या अगोदर संदीप भाऊजी तब्येत लय भारी होती, तब्येत लय स्ट्रॉंग होती, चेहरा लय तजेलदार होता. मी म्हटलं संदीप भाऊ लग्नानंतर तब्येत लय खराब झाली. म्हटलं काय भानगड आहे? मला म्हटलं काय सांगू अण्णा चव्हाण, दिवसभर काम करतोय, रात्रभर कार्यक्रम करतोय, आल्याला सगळं पैसे नेऊन बायकोच्या हातात देतोय, पण बायको लय भांडण करत्या, सारखी बायको किरकिर लावत्या, त्यामुळे काय तब्येत माझी मानवना. मी म्हटलं संदीप भाऊ एक काम कर, दिवसभर काम कर, संध्याकाळी घरी जा आणि बायकोचं थोडस कौतुक कर, बायको तुला प्रेमानं बोलल, बायको तुला भांडणार नाही. मला म्हटलं कौतुक कर म्हणजे नेमकं काय कौतुक करू, कसं कौतुक करू, कुठल्या गोष्टीचं कौतुक करू, कधी कौतुक करू? मी म्हटलं दिवसभर काम करून संध्याकाळी घरी जा, बायकोनं स्वयंपाक पूर्ण केला की बायकोनं तुला न बोलवता तू स्वतः जाऊन ताटावरती जेवायला बस, मग जे काय जेवण असेल तू पहिला घास तोंडात घ्यायचा आणि बायकोकडे बघायचं आणि बायकोने केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक करायचं, बायकोला म्हणायचं वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली, काय तुम्हाला बायको मिळाली, वा ग वा. एवढं मन बायकोला बरं वाटल, बायको तुला प्रेमानं बोलवल, बायको भांडणार नाही. ह्याला ही गोष्ट पटली. दुसऱ्या दिवशी कामावर गेला, मी शिकवलेला मंत्र ह्यानं डोक्यात फिट करून घेतला. संध्याकाळी घरी आला, एक तासभर टीव्ही बघत बसला. तेवढ्यात बायकोनं सगळा स्वयंपाक पूर्ण केला. ह्याच्या लक्षात राहिलं नाही, जाऊन स्वतः ताटावरती जेवण करायला बसावं. पुन्हा बायको आली, दरवाजात येऊन उभा राहिली. बायकोने ह्याच्याकडे बघितलं, बायको म्हणली नव तुला काय गिळा बेळाचं ध्यान होतंय का, मी रोज तुला बोलवायलाच लागतंय. मी सांगितलं तर बायको काही म्हणाल, बायकोला अजिबात उलट बोलाय नाही, गप जाऊन ताटावर जेवायला बसायचं. उठला जाऊन ताटावरती जेवायला बसला. योगा योगानं त्या दिवशी सुकी भाजी होती, चपाती होती, ह्यानं चपातीचा एक तुकडा घेतला, सुकी भाजी घेतली, पहिला घास तोंडात घेतला आणि मी शिकवलेला मंत्र आठवला. बायकोकडे बघितलं, बायकोला म्हणला वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला आज चव आली, काय तू मला बायको मिळाली, वा ग वा. एवढं ऐकल्या ऐकल्या ताड दिवशी बायको उठून उभा राहिली. बायकोनं हातात लाटणं घेतलं. बायको म्हणली जातीवर गेलाच म्हण, 7-8 वर्ष झाली आपल्या लग्नाला, कधी तुझ्या जातीला बट्टा लागला नाही. पहाटेच उठून मी तुला जेवणाचा डबा रोज तयार करून दिला, कधी सुद्धा तुझ्या वाचला आलं नाही, तुझी दातखिळी कधी बसली नाही. आणि आज मी भाजी शेजारणीकडनं आणली, ती भाजी तुला वाढली आणि तू म्हणतोय वा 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 वा, काय तू भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली. बिन आना पाण्याचं हाकलून दिले, अजूनही जेवणाची वाटच बघते. तुला किलवर इकिन किलवर, तू काय पण बोल, अरे कसाही बोल, आज घावली तुझी मला नस.
गप मुकाट खाली बसर मोहिते गुमान खाली बस, मुकाट खाली बसर पोरा गुमान खाली. अरे बोल.
तू काही बी बोल, कसा बी बोल, काही बी बोल, कसा बी बोल, घावली तुझी मला नस.
भारुड घुमतय कसर माझ भारुड घुमतय कस, ही भारुड घुमतय कसर माझ भारुड घुमतय कस.
भारुड घुमतय कसं कसं माझं भारुड घुमतय कसं, भारुड घुमतय कसं कसं माझं भारुड.